मक्याचं पीक छान वाढायला लागलंय तेव्हाच अचानक एका दिवशी पानं कुरतडलेली दिसतात, शेंडे वाकलेले आणि उगमच सडलेला. हे नुसतं नुकसान नाहीये, तर मेहनतीवर पाणी फिरवणारं संकट असतं. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agricoची माहितीपूर्ण सिरीज खरीप मका लागवड ते विक्री. या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला विषय आहे मका पिकात होणाऱ्या मुख्य प्रमुख किडी, रोग आणि त्यांचं नियंत्रण. त्यांच्या मागे संकट पण लागतात, पण आपण तयार असलो तर नुकसान टाळता येतं. प्रमुख किडी आणि त्यांचं नियंत्रण काय आहे ते आपण समजून घेऊया. पहिलं आहे ते म्हणजेच फॉल आर्मी वर्म. याची लक्षणं आहेत मध्य शेंड्यावरती कीड पोसलेली, पानं कुरतडलेली आणि उगमच पोखरलेला असतो. कणसाचं पोषण थांबलेलं असतं. आणि यासोबतच यावरती उपाय काय आहेत तेही आपण पाहूयात. यावरचा उपाय असणार आहे ते म्हणजेच सेंद्रिय नियंत्रण, ट्रायकोग्रामा परिभक्षी कीटक. रासायनिक फवारणी काय असावी ते आपण पाहूया. एमामेक्टिन बेन्झो 8 5% mg 5 gram प्रति 15 लिटर आणि स्पिनोटोरम 11.7 SC 4 milli प्रति 15 लिटर. ह्याप्रमाणे आपण जर का रासायनिक फवारणी केली तर नक्कीच आपल्याला बदल दिसेल. संध्याकाळी फवारणी करा. कीड मध्य पानांमध्ये लपते आणि त्यानंतर आढळणारी शूट फ्लाय म्हणजेच भातमाशी. याची लक्षणं काय आहेत ती आपण पाहूया. पानं वाळतात, झाड फुटकळ लागतं आणि मध्य भाग सडतो. यासोबतच यावरती उपाय काय आहे ते आपण समजून घेऊया. बियाणांचा बीजोपचार. लागवडीपूर्वी फोरेट 10 ग्रॅम 10 किलो एकर आणि गरज असेल थायामेथोक्समच्या फवारण्या करा. प्रमुख रोग आणि नियंत्रण कसं असावं ते आपण आता पाहूयात. पहिलं आहे ते म्हणजेच टरका रोग. याची लक्षणं काय आहेत ती आपण पाहूयात. लक्षणं आहेत ते म्हणजेच पानांवरती तपकिरी आणि लांबट डाग दिसतात, पाने वाळतात आणि प्रकाश संश्लेषण कमी होतं. आणि यावरती उपाय काय आहे ते आपण समजून घेऊया. मॅन्कोझेब 75% WP 25 gram प्रति 15 लिटर आणि 7 ते 10 दिवसांनी पुन्हा फवारणी करा. दुसरा आहे ते म्हणजेच तांबोरा रोग. याची लक्षणं आहेत पानांवर गडद तांबूस किंवा तपकिरी डाग दिसतात, डागांच्या भोवती पिवळसर वर्तुळ दिसतात. उपाय काय आहे ते आपण पाहूयात. टेबू कोनाझोल आणि हेक्साकोनाझोल 10 मिली प्रति 15 लिटर. फवारणी सकाळी किंवा संध्याकाळीच करा. आणि आता काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्याकडे तुम्ही लक्ष नक्कीच द्यायला हवं. रोग किंवा कीड दिसल्यानंतर नव्हे तर आधीच प्रतिबंधात्मक फवारणी जरूर करा. हवेशीर रचना, योग्य अंतर आणि आंतरमशागत केल्याने कीड आणि रोग कमी होतात. फवारणी करताना प्रोटेक्टिव्ह गिअर नक्की वापरा. नेहमी शिफारस केलेली मात्रा आणि वेळ जरूर पाळा. शेतकरी मित्रांनो, मका उत्पादन वाढवायचं असेल तर कणसाच्या संरक्षणासाठी लढा द्यावाच लागतो. योग्य वेळी योग्य उपाय केले तर कणसावरचा प्रत्येक दाणा सुरक्षित राहतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत मका काढणी आणि विक्री व्यवस्थापन म्हणजेच नफा दुप्पट याविषयी माहिती आपण जरूर घेऊया. अशाच माहितीसाठी नक्की पाहत रहा Palvi Agrico. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.